शुभम करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा.
कल्याणम आरोग्यम धनसंपदा. हाय, हॅलो, नमस्ते. कशा आहात माझ्या सगळ्या गोड मैत्रिणींनो? I hope की आपण सगळ्याजणी स्वस्थ, मस्त आणि आनंदी असालच. तर आपल्या सगळ्यांनाच आजचा दिवस आणि येणारा प्रत्येक दिवस हा खूप छान, मस्त आणि आनंदाचा जावो हीच एक प्रार्थना आहे. तर माझं आजचं रविवारचं संध्याकाळचं रूटीन मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, कारण की तुम्हाला सगळ्यांना माझे रूटीन व्हिडिओज बघायला खूप आवडत आहे आणि खूप छान व्ह्यूज आणि खूप छान छान कमेंट्स येत आहेत तुमचे त्या सगळ्या व्हिडिओसाठी. तर तुमच्या सगळ्यांचे मी मनापासून आभार मानते. तर रविवार म्हटलं की सगळ्यांचं कसं अगदी लेझी मेझी डे असतो, सगळ्यांना अगदी आरामात कामं करायची असतात. पण आमच्या घरी असं नाही आहे. आमचं रुटीन जे आहे ते नेहमी सगळ्यांचं सेमच असतं, रविवार वगैरे असं काही नसतं. तर संध्याकाळचं रुटीन जे आहे ते स्पेशल मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. I hope की तुम्हाला हे सुद्धा रुटीन नक्कीच आवडेल. तर आता वाजले आहेत संध्याकाळचे साडेतीन. तर मी आली आहे परत किचनमध्ये. सकाळचं सगळं काही आमचं लवकर आवरलं रोजच्याच टायमाप्रमाणे. तर आता मी चहा ठेवत आहे आणि त्यानंतर पुढचं रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करते. चला, आणि इकडनं ऊन येत आहे. आता मी खिडकी ओपन केली की आणखीन ऊन जास्त येईल.
तर मैत्रिणींनो, संध्याकाळ म्हटली की हा माझा खूप आवडीचा वेळ आहे, टाईम आहे, कारण की यावेळी सगळं कसं शांत झालेलं असतं आणि वातावरणसुद्धा खूप छान थंड असतं आणि मस्त चहा घेतो. <laughs> चहा मला सगळ्यांना खूप आवडतो घरामध्ये आणि टी टाईम म्हटलं की फेवरेट टाईम असतो आणि सगळ्या फॅमिलीसोबत आम्ही छान असा चहा वगैरे घेतो आणि त्यानंतर मग पुढची कामं जी असतात ती चालूच असतात, पण इतकी काही घाई गडबड नसते संध्याकाळी सकाळच्या तुलनेमध्ये बघायला गेलं तर. तर इकडे मी आता छान वेलची आणि अद्रक घालून चहा केलेला आहे. इकडे मी ब्लॅक टी थोडासा साईडला काढलेला आहे, कारण की माझ्या मिस्टरांनी दुधाचा चहा पिणं बंद केलेलं आहे, त्यामुळे त्यांच्यासाठी थोडासा वेगळा ब्लॅक टी जो आहे तो काढून ठेवते आणि छान असा दुधाचा <laughs> मस्त अद्रक आणि वेलची घालून मी चहा तयार केलेला आहे. आणि आज सकाळी आमचा मस्त पावभाजीचा बेत होता. तुम्हाला मी लास्ट टाईम पण सांगितलं होतं की पावभाजी आमच्या घरी सगळ्यांना आवडते. तर तीच दुपारच्या वेळेत म्हणजे संध्याकाळी बा माझ्या प्रशिकलासुद्धा प्रचंड आवडते पावभाजी, त्यामुळे त्यालासुद्धा चहाच्या वेळेला पावभाजी मी खायला दिली होती. तर इकडे मस्त आम्ही आता चहा वगैरे घेत आहोत आणि त्यानंतर इकडे मी घेतलेला आहे माझ्यासाठी चहा आणि बाळासाठी पावभाजी. पाव ते संपले होते, त्यामुळे त्याच्या काकांनी त्याच्यासाठी ब्रेड आणला होता.
तर इकडे मी आता बाळाला जेवण म्हणजे पावभाजी भरवत आहे, तोपर्यंत त्याच्या आजी ज्या आहेत त्या चहा पिऊन बाहेरचं जे काही आमचं अंगण आहे ते झाडत आहेत. आता कसं वसंत ऋतू चालू झालेला आहे, त्यामुळे झाडांची पानं आहेत ती खूप जास्त प्रमाणात गळत आहेत आणि हवासुद्धा खूप जास्त प्रमाणात आहे, त्यामुळे खूप पानं पडतात. आणि तर बाळाला छान असं पोटभर जेवू घातलं आणि त्यानंतर आईंचंसुद्धा तोपर्यंत बाहेरचं झाडून झालं होतं. त्यानंतर बाळ आणि आजी जे आहे ते दोघंही बाहेर गेले होते, कारण की संध्याकाळी एकदा एकदा किंवा दोनदा तरी त्याला बाहेरचा फेरफटका मारून आणावाच लागतो, नाहीतर तो घरी बसून खूप कंटाळतो किंवा रडतो तरी. त्यामुळे त्याचे काका किंवा आजी त्याला बाहेर घेऊन जातात या वेळेला. तोपर्यंत मी घरातलं जे दोन आमचे जे रूम आहेत, देवघर आणि मधला बाहेरचा हॉल, ते झाडून घेते. तर आज मी संध्याकाळीच रांगोळी काढली, कारण की आज पाण्याचा दिवस होता, खूप धावपळ असते पाण्याच्या दिवशी आईंची, त्यामुळे सकाळी काही रांगोळी काढणं जमलं नाही. तर मला रोज अशी रांगोळी काढायला आणि आपला जो काही चौकट आहे उंबरठा तो सजवायला खूप आवडतो, <laughs> त्यामुळे मी संध्याकाळी छान अशी सुंदर रांगोळी काढली होती. तर बघा इथे प्रशिक त्याच्या मैत्रिणीसोबत खेळत आहेत. हे दोनच लहान आहेत एकमेकांना खेळण्यासाठी, कारण की बाकीची सगळी मुलं जी आहेत ती मोठी आहेत. <laughs> तर रांगोळी वगैरे सगळं काढून झालं, त्यानंतर पुन्हा मी आली किचनमध्ये आणि जी काही नाश्त्याची भांडी वगैरे पडली होती ती आधी व्यवस्थित मी घासून घेतली आणि किचन ओटासुद्धा क्लीन केला. आणि हे सगळं करता करता संध्याकाळ झाली होती, दिवे लागण्याची वेळ झाली होती, त्यामुळे आता वाती वगैरे मी सगळं करून ठेवते. थोड्याच वेळामध्ये छान अशी दिवाबत्ती करणार आहे आणि पुढचं रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करते.
चप्पल काढून ये तिथं, चप्पल काढून ये. बोलायचं ना.
कलिती कल्याणम आरोग्यम
कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी
धनसंपदा चतुर्बुद्धी
विनाशायम
विनाशायम
दीपक ज्योती
दीपक ज्योती नमस्तुते.
नमोस्तुते दिव्या दिव्यारे
दिवा दिवाये
दीपंकार
दीपंकार
काणी कुंडलम
कांदी कुंडलम
मोतीहार. दिव्याला पाहून
मामा, त्या मला इकडचा डोळा तुटलाय.
हो हो, दिव्याला पाहून
दिवायला पाहून नमस्कार.
नमस्कार. तिळाचे तेल कापसाची वात दिवा तेवे तुळशीपाशी
कपटाची वात दिवा तेवे तुळशीपाशी
उजेड पडेल
उजेड पडेल
देवांपाशी. देवांपाशी बोल.
देव देवांपाशी.
माझा नमस्कार सर्व देवांना.
माझा नमस्कार सर्व देवांना.
तर मैत्रिणींनो, माझ्या बाळाने जी काही शुभम करोती त्याच्या बोबड्या आवाजात म्हणून दाखवली ती तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. <laughs> त्याला आतापासूनच थोडी थोडी सवय लागते आणि तो शिकतसुद्धा आहे, तर खूप छान वाटतं <laughs> त्याचे बोबडे बोल ऐकून. तर छान अशी देवपूजा झाली माझी आणि आमचा हा दररोजचा असा टायमिंग असतो. <laughs> देवपूजा झाली की पंधरा ते वीस मिनटं मी हॉलमध्ये आई आणि प्रशिकसोबत बसते. छान अशा आमच्या गप्पा टप्पा मज्जा मस्ती चालू असतेच. आणि असं म्हणतात की संध्याकाळच्या वेळेला दिवे लागणीला आपण आपलं दरवाजे खिडक्या उघड्या ठेवल्या पाहिजे. त्यामुळे आम्ही पंधरा ते वीस मिनटं दरवाजा खिडक्या उघड्या ठेवतो, जास्त वेळ नाही ठेवत कारण की मच्छरसुद्धा येतात त्यामुळे. तर छान असा टाईम स्पेंड केला बाळासोबत आणि त्यानंतर पुन्हा मी आली किचनमध्ये. तर कधीकधी मी दिवे लागणीच्या आधीच कुकर वगैरे लावून घेते, पण आज दिवाबत्ती झाल्यानंतर मी कुकर लावत आहे, कारण की आज काही जास्तीचा स्वयंपाक नाही करायचा, कारण की आज सगळ्यांचीच पावभाजी आहे ती उरली होती सकाळची, तर ती पण आहे आज जेवणामध्ये. त्यामुळे आज कुकर जो आहे तो थोडा उशिरा लावलेला आहे मी, सा सात साडेसात आता झालेले असतील. तर कुकर वगैरे सगळं लावून घेते. आणि आज आमच्या आईंचा उपवास असतो, दर रविवारी त्या उपवास करतात, म्हणून मी त्यांच्यासाठी इकडे आता साबुदाण्याची खिचडी बनवत आहे. आणि ही खिचडी प्रशिकलासुद्धा खूप आवडते. <laughs> आणि आता ही तयार झाली की मी त्या दोघांनाही खायला देणार आहे. तर मैत्रिणींनो, मला बऱ्याच आपल्या मैत्रिणींचे कमेंट्स येतात की तुझा किती वॉच टाईम बाकी आहे, अजून चॅनल मॉनोटाईज झालं की नाही झालं, कारण की व्ह्यूज तर तुझे आता चांगले येत आहेत. तर मैत्रिणींनो, तुम्हाला इकडे सांगायचं आहे की अजून माझा वॉच टाईम जो आहे तो कंप्लीट नाही झालेला, अजून अर्धा तरी वॉच टाईम माझा बाकी आहे.
आणि तुम्हाला माहिती आहे की यूट्यूबचे क्रायटेरिया असतात की एक वर्षाच्या आत तुमचा चार हजार तासांचा वॉच टाईम आणि एक हजार सब सबस्क्रायबर्स जे आहेत ते कंप्लीट झाले पाहिजे, तरच तुमचं चॅनल जे आहे ते मोनोटाईज केलं जातं. तर सबस्क्रायबर तर तुम्ही बघत आहात माझे खूप वाढत आहेत, आठ हजार आत्ताच जस्ट आपले कंप्लीट झालेले आहेत. तर पण वॉच टाईम जो आहे तो माझा अजून बराचसा बाकी आहे, पण दिवससुद्धा खूप कमी बाकी आहेत माझे. त्यामुळे मी तुम्हाला नेहमी सांगत असते की प्लीज व्हिडिओ जे आहे ते शेवटपर्यंत नक्की बघा आणि छान छान कमेंट्स आणि लाईकसुद्धा नक्की करत जा. तर संध्याकाळचं आमचं जेवण, भांडी वगैरे सगळं काही झालेलं आहे. आज मिस्टर जे आहेत ते शॉपमध्ये लवकर आले होते, त्यामुळे थोडंसं लवकर आवरलं. तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजचं हे माझं रविवारचं संध्याकाळचं positive रूटीन जे आहे ते कसं वाटलं ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. आणि आपण अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. आणि इकडे बाळसुद्धा मला मदत करायला आलेला आहे पुढे. <laughs> आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया लवकरच. बाय.